आमदार के सी पाडवी यांचा कामापेक्षा दिखाऊपणा अधिक असतो. दर पाच वर्षांनी नवीन नौटंकी करून ते आदिवासींची दिशाभूल करतात. पण आता मतदार सुज्ञ झाला आहे, तो नौटंकीला भुलणार नाही, असा घणाघात नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्ष व महायुतीचे उमेदवार डॉक्टर हिना गावित यांनी केला. शिरपूर मतदारसंघात प्रचार करताना कॉर्नर सभामधून त्यांनी आमदार पाडवी यांच्यावर टीका केली. त्या म्हणाल्या की आमदार पाडवी यांच्याकडे एक फाटलेला शर्ट आहे, तो व्यवस्थित धुवून इस्त्री करून कपाटात ठेवलेला असतो. निवडणूक आली रे आली की पाडवी तो शर्ट कपाटातून बाहेर काढून अंगात घालतात. मते मागताना तो शर्ट दाखवून मी गरीब उमेदवार आहे, मला मते द्या अशी विनंती करतात. निवडणूक संपली की पुन्हा तो शर्ट धुवून इस्त्री करून पुन्हा कपाटात जातो. तो पुढच्या निवडणुकीतच बाहेर काढला जातो. ही नौटंकी ते कित्येक वर्षापासून करीत आहेत. आता मात्र ती चालणार नाही. जनता त्यांना मतदाना मतदानातून धडा शिकवेल, असे डॉक्टर गावित म्हणाले. शिरपूरहून संपादक निलेश कुमार दुबे, सत्य न्यूज.
वर्ष अडीच वर्ष आदिवासी खात्याचे मंत्री असताना आपल्या या आदिवासी पट्ट्यामध्ये काय अडचण आहे, कोणाला काय गरज आहे, काहीच कधी बघायला आले नाही. तुमच्याकडे ढुंकून पण बघायला आले नाही का तुम्हाला काय अडचण आहे का, तुम्हाला काय मदत लागते आहे का, त्यांनी असं केलं पाहिजे होतं, तसं केलं पाहिजे होतं, असं आपल्याला पण वाटतं, पण ते कधी आलेच नाही. मला या ठिकाणी तुम्हाला सांगायचंय, के सी पाडवी साहेबांबद्दल सांगायचं म्हटलं तर ते धडगावचे पस्तीस वर्षापासून आमदार म्हणून निवडून येतात. आता तुमच्यापैकी बऱ्याच लोकांचे नातेवाईक धडगाव तालुक्यामध्ये पण आहे, आहे ना धडगावमध्ये. धडगाव तालुक्यातल्या तुमच्या नातेवाईकांना विचारायचं मी जे सांगते आहे, के सी पाडवी साहेब फक्त निवडणूक आली की निवडणूकच्या एक महिना पहिले ते धडगावला येतात. धडगावला आल्यानंतर त्या ठिकाणी एक मला तिथले कार्यकर्तेच सांगत होते, कारण मागच्या निवडणुकीमध्ये तर ते आणि मी असं कधी आमने सामने आलोच नाही, एवढा मोठा मतदारसंघ होता, मी माझा प्रचार करत होती, ते त्यांचा करत होते. परंतु मला धडगावच्याच लोकांनी सांगितलं की ताई के सी पाडवी साहेब इतकं खोटं बोलतात, इतकं खोटं बोलतात, ठोगी ठोगीन मते मागे असं सांगतात मला लोक, पाक्को ठोक आखे. मग मी म्हटलं काय ठोक आहे हे, असं मी विचारलं. मग म्हणे एक त्यांच्याकडे पांढऱ्या रंगाची शर्ट आहे, पांढऱ्या रंगाचं शर्ट घालतात ते, हा डोगली, पांढरी डोगली ती घालतात, ती थोडी कॉलरहून अशी फाटलेली आहे, कॉलर पासून थोडीशी फाटलेली.
निवडणूक आली का कपाटातनं ती फाटलेली डोगली काढणार आणि घालणार आणि मग गावोगाव धडगाव तालुक्यात फिरतात, लोकांना सांगतात, दादा आई खूप गरीब आहे, मान मत देजे दादा. असं सांगत सांगत प्रत्येक गावागावामध्ये फिरणार. लोक ती फाटली डोगली बघतात, लोकांना वाटतं ओ दादो तर पाको गरीब आहे असं वाटतं. मग हा बाबा आपला एक महिना के सी पाडवी साहेब धडगाव तालुक्यातल्या सर्व गावांमध्ये ते फाटली डोगली घालून प्रचार करतात आणि लोकांना वाटतं फार गरीब आहे, फाटले कपडे घालून येते प्रचाराला. इलेक्शन संपलं, लोकांना उल्लू बनवून झालं, लोकांनी मतं दिली की हे काय करतात, इलेक्शन संपलं ती धुवून इस्त्री मारून कपाटामध्ये ठेवून देतात, ती डोगली कपाटात, हे दादा मुंबईला. परत डायरेक्ट पाच वर्षानंतरच येतात. इलेक्शन आलं एक महिना पहिले हे दादा येतात के सी पाडवी साहेब, परत कपाट उघडतात, फाटली डोगली काढतात, घालतात, परत लोकांपुढे जातात, दादा आय खूप गरीब आहे, मन मत देजे दादा, आय खूप तो खूप काम के है पण पाको गरीब आहे, असं सांगून परत दुसरं इलेक्शन असंच एक महिना सांगून ती फाटली डोगली घालून अख्खा धडगाव तालुका फिरून इलेक्शन संपलं, परत डोगली धुवून इस्त्री मारून परत ती डोगली कपाटात, हा दादा बोंबाई. परत तिसरं इलेक्शन आलं, परत.